या कार्यक्रमाला आपण आलो आहोत आणि या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन कशा पद्धतीने केलं, अ, भोसरी विधानसभेचे आमदार आदरणीय महेश दादा लांडगे अ, यांचे अ, बंधू आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं पूर्णतः माहिती घेणार आहोत या कार्यक्रमाचं नियोजन कसं केलं आणि अ, का- काय वाट- नेमकं क- कशा पद्धतीने पुढील भवि- नियोजन असेल, का- काय वाटतं, क- कशा पद्धतीने भ- भविष्यात नियोजन असेल, या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीने केलं?
कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल जर सांगायचं झालं तर निश्चित आम्ही ज्या भूमीमध्ये राहतो ती भूमी संतांची भूमी आहे आणि स्वराज्याचे थोरले धनी आणि स्वराज्याचे धाकले धनी या छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांचं जन्मस्थळ सुद्धा या आमच्या परिसरामध्ये आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांची समाधी सुद्धा तुरापळ या ठिकाणी, आमच्या वडू तुरापळ या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. आणि या सर्व थोर पुरुष आणि संतांच्या भूमीमध्ये राहत असताना कुठेतरी आमचा हिंदू धर्म, आपला हिंदू धर्म हा कुठेतरी वाढीस गेला पाहिजे आणि याच्यासाठी ज्या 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 महापुरुषांनी, ज्या ज्या स्वराज्यासाठी, ज्या ज्या रक्षणकर्त्यांनी स्वराज्यासाठी आपली प्राणाची आहुती केली त्या सर्वांचं कुठेतरी एक स्मारक व्हावं आणि त्या स्मारकामध्ये पूर्ण महाराष्ट्रच नाही तर जगामध्ये या ज्या मराठी राजांनी हिंदू धर्मासाठी आणि समाजासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी केल्यात त्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं करण्याचं आयोजन आणि संयोजन पिंपरी चिंचवड शहर असेल, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हिंदू बांधव असतील, त्याचबरोबर भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून एक संभाजी महाराजांचं स्मारक आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामध्ये साकारण्याचं काम खऱ्या अर्थाने करण्याचा प्रयत्न करतोय. या स्मारकामधून निश्चितच आपल्याकडं आपल्या सर्वांना माहितीच आहे, स्वराज्यामध्ये ज्या ज्या लोकांनी आहुत्या दिल्या त्या आहुत्या देत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक भूमिका होती आणि एक समाजाबद्दलचं प्रेम आणि राजाबद्दल राजाबद्दल बद्दलांची असणारी कृतज्ञता या प्रत्येक शूरवीरानं आपल्या प्रत्येक इतिहासामध्ये दिलेली आहे. तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक, पूर्ण देशातल्या प्रत्येक राज्यातील जे काही हिंदू बांधव आहेत त्या सर्वांनी इथं येऊन संभाजीराजांनी हिंदू धर्मासाठी जी काही प्राणाची आपली आहुती केली आणि ती देत असताना ही ही प्रजा कशी सुखी राहील यासाठी त्यांनी अहोरात्र जे काही कष्ट केले, जे काही प्रयत्न केले, त्याची एक प्रेरणा म्हणून खऱ्या अर्थानं ही हे स्मारक इथून पुढच्या काळामध्ये सर्व जगातील लोकांसाठी प्रेरणादायक ठरणार आहे. आणि हे नुसतं ठरणारच नाहीये, तर निश्चित मला असं वाटतं की भविष्यामध्ये आज खऱ्या अर्थानं खूप गरज आहे की हिंदू धर्म आणि हिंदू धर्माबद्दल असणारं प्रेम हे दिवसेंदिवस लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल हे एक माध्यम खऱ्या अर्थानं आज या स्मारकाच्या माध्यमातून घडणार आहे. निश्चितच आज शंभू महाराजांना आज आपण मानवंदना दिली. मानवंदना देत असताना पूर्ण महाराष्ट्रभरातून कानाकोपऱ्यातून लोक खऱ्या अर्थानं आज या पिंपरी चिंचवड शहरात ते आले आणि त्यांनी शंभू शंभू छत्रपती शंभू महाराजांना आज मानवंदना दिली. मानवंदना देत असताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि त्याच्या अंतर्मनामध्ये जो काही एक भाव निर्माण झाला तो खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये हिंदू संस्कृतीची पायमुळ अजून खोलवर कशी रोवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. निश्चित ज्या दिवशी या कार्यक्रमाचे या कार्यक्रमाचं नियोजन करायचा आम्ही विचार केला आणि हे स्मारक उभारण्याचा प्रयत्न केला, संकल्पना पुढे आणली, तर त्यावेळेस मला असं वाटतं की आमच्या सर्वांच्या मनामध्ये साक्षात शंभू छत्रपती शंभू महाराज यांचं एक चित्र, त्यांचा असणारा पराक्रम, त्यांचा समाजाबद्दल असणारं कृतज्ञता, म्हणजे त्यांच्या त्यांच्या असणारं प्रेम, या सर्व गोष्टी आणि त्याचबरोबर हिंदू धर्माबद्दल त्यांचा असणारी अफाट इच्छाशक्ती, तर त्यांना त्याचा सर्वांचा विचार करून ही संकल्पना खऱ्या अर्थानं या भूमीमध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आज मला असं वाटतं की दिवाळीपर्यंत शंभू महाराज छत्रपती शंभू महाराजांचं पूर्ण पुतळा हा या ठिकाणी निर्माण होईल. त्यावेळेस निश्चित मी आवाहन करेल आपल्या सर्वांच्या माध्यमातून, ज्या दिवशी या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा असेल त्यावेळेस भारतातूनच नव्हे तर जगातील कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि एक प्रेरणा, एक हिंदू धर्माबद्दल असणारी आस्था निश्चितपणे पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी तुमच्या आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात जे काही आमचे सगळे सहकारी आहेत, जे हिंदू धर्म हिंदू धर्माची जे असंख्य लोक कामं करतात, पण त्यातल्या त्यात जी काही जी लोक आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थानं आज हिंदू धर्म वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, त्या सर्वांना या व्यासपीठावर एकत्र आणून आणि तो लोकार्पण सोहळा पूर्ण करण्याचा मानस आहे. आणि निश्चितच मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमामुळे आम्हाला थोडंसं एक आमचं मनोधैर्य वाढले, कारण ज्यावेळेस आम्ही विचार करत होतो की एक ते दीड कोटी लोक या भूमीमध्ये येतील, त्यावेळेस आम्हाला काय नियोजन करावं लागेल किंवा त्याबद्दल काय तयारी करावं लागेल, या सर्व गोष्टी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला, या मानवंदनेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला समजले. भविष्य काळात त्यांचं दर्शन आणि त्यांची प्रेरणा निश्चितपणे या भूमीतून देऊ आणि भविष्यात येणाऱ्या एक महिन्यामध्ये मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन की सर्वांनी जो लोकार्पण सोहळा ज्या तारखेला ठरेल त्यावेळेस आपण सर्वांनी शंभू महा छत्रपती शंभू महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि ती प्रेरणा घेण्यासाठी या तीर्थस्थळावर आपण यावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर कार्यक्रम होऊन एक अर्धा तास उलटून गेला तरी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले ह्या शिवभक्तांची अलोट गर्दी अजून पण कायम अशीच या ग्राउंडवरती आहे. खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा हा मोठा सणच म्हणावे लागेल, दिवाळीपेक्षाही हा मोठा सण म्हणावा लागेल. हिंदू बांधवांसाठी हा दिवाळीपेक्षाही मोठा सण आहे. अजून अजून तरी इथली गर्दी पूर्णतः वसरलेली नाहीये. त्या भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम या, या ठिकाणी आमदार महेश दादा लांडगे यांच्या यांच्या संकल्पनेतून पार पडला. मी vishal Panchal, आपण पाहत आहात Zee Sajj Marathi nine news, Pune.